मोहन वनखंडे सर राष्ट्रवादीच्या वाटेवर, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घेतली भेट. एकेकाळी भाजपा पक्षाचे निष्ठावंत असलेले नेते आणि नुकताच काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेश उपाध्यक्ष पद भूषवलेले मोहन वनखंडे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या संपर्कात आहेत. मुंबई येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन त्यांच्या पक्षप्रवेशाबाबत प्राथमिक चर्चा करण्यात आलेली आहे. पुढील आठवड्यात त्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याबाबत माहिती सूत्रांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका येणाऱ्या निवडणुकीसाठी प्रमुख लोकांची तातडीने मुंबईत मीटिंग घेतली. सदर मीटिंगमध्ये पक्षाचे पुढील ध्येय धोरण यावर सविस्तर चर्चा झाली. तसेच जुलै महिन्यामध्ये सांगली जिल्हा आणि सांगली शहरात अजितदादांच्या उपस्थितीमध्ये मोठा मेळावा घेण्याचे ठरले आहे. सदर चर्चेस आमदार इद्रिस नायकवडी, सांगली शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे सर, कार्याध्यक्ष जमीलभाई बागवान, ज्येष्ठ नेते मोहन वनखंडे सर, सागर वनखेडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश सरचिटणीस दिग्विजय सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने, सांगली विधानसभा अध्यक्ष वीरेंद्र थोरात, सांगली शहर युवक अध्यक्ष आकाश माने तसेच विधानसभा संघटक प्रसाद पाटील, जयंत जाधव आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते.